धाराशिवच्या नागरिकांना सर्वजन केला माझा मानस महाराष्ट्र आजच महाविकास आघाडीच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नोकटंकी करायचं एक प्रकार या ठिकाणी केला असं मला पत्रकार बांधवांच्या माध्यमातून कळालं मी बाहेर गेलो असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी उत्तर मनाधिक आलं नाही तर मला आज या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मला त्यांना उत्तर द्यायचंय की ही बुयारी कटरा योजना तर आणली कोणी आणि या बुयारी बुयारी कटरा योजनेची खरंतर शहराला गरज होती का हा सर्व प्रश्न पहिल्यांदा उपस्थित होतो ज्या बहुतेच्या माध्यमातून आपण सगळ्या शहराच्या रस्त्यांचा सत्या नाश करा त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी आपण मग अशी काही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की दहार शहरातील एक तरुण युवक उद्योजक त्या ठिकाणी खड्ड्यामुळे व्रत पावला मग ज्या खड्डे तुम्ही पाडले ज्या महाविकास आघाडीच्या आमदार खासदार नगराध्यक्षांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून या गुयारी आठवणीच्या माध्यमातून शहराचं सत्यानास तो, तो शहर तुम्ही सुद्धा फोडलं रस्ते फोडले मग त्या खड्ड्यामुळे तुम्ही तरुण लोक जो मृत पावला त्याला जबाबदार कोण आणि पूर्ण नऊ बाजी तुम्हीच करता लोकां दिशाभूल करायचं काम तुम्हीच करता तर या ठिकाणी हे रस्ते फोडले म्हणून या ठिकाणी आमच्या माहिती सरकारनं आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी हा शासन निर्णय काढून त्याला पाठपुरावा आम्ही सर्व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी केला आहे आणि टेंडर देखील केलंय लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल आता टेंडर प्रक्रिया पूर्ण होते हे लक्ष आल्यानंतर त्याचं श्रेय काही सर्व नऊटंकी करायचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार खासदार नगराध्यक्ष आणि त्यांचे बगल बच्चे या ठिकाणी करत आहेत या ठिकाणी लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण करून शहरासाठी जो विकास म्हणजे काय करता येईल विकास काम करता येईल हे सर्व या ठिकाणी जिल्ह्यातील आम्ही महायुतीचे युतीचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही बांधील आहेत आम्ही शहराचा विकासाला बांधील आहे शहराचं प्रामाणिकपणाने काम करायसाठी बांधील आहे दहाशे नागरिकांना लोकांना आम्ही बांधला आहे त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी नोटीव करायला थांबवावं धन्यवाद हो।